नवापूर तालुक्यातील सर्वप्रथम मराठी YouTube news channel Navapur live news N L N, आपल्या हक्काचे व विश्वासाचे व्यासपीठ.
धुळे सुरत महामार्गावर नवापूर शहर लगत देवळफळीकडे जाणाऱ्या उड्डाणपुलावर दोन ट्रक समोरासमोर धडकल्याने भीषण अपघात झाल्याची घटना घडली आहे. राष्ट्रीय महामार्ग क्रमांक सहावरील बेडकीपासून ते कोंडाईबारीपर्यंत चौपदरीकरणाचे काम अगदी संथ गतीने सुरू असल्याने नियमित अपघाताची मालिका सुरूच आहे. रात्री अडीच वाजेच्या सुमारास सुरतकडून मालेगावकडे जाणारा ट्रक क्रमांक एक्केचाळीस ए यू सातशे सोळा आणि धुळेकडून सुरतकडे जाणारा एम एच अठरा बी एच पंच्याहत्तर पंच्याहत्तर क्रमांकाचा ट्रक यांची समोरासमोर धडक झाली आहे. अपघात एवढा भीषण होता की ट्रकचा कॅबिनचा पुढचा भाग चक्काचूर झाला असून समोरील दुसरा ट्रक पुलाखाली जाता जाता वाचला. तो सरळ पुलाच्या बाजूला लावलेल्या सिमेंटचे पाईप तोडून शेतात शिरला. दोन्ही चालकांना डोक्याला तसेच हातापायाला जखम झाली असून उपजिल्हा रुग्णालयात प्राथमिक उपचार करण्यात आले होते. सुदैवाने कोणतीही जीवितहानी झाली नसल्याचे माहिती प्राप्त झाली आहे. राष्ट्रीय महामार्ग ठेकेदारकडून संथ गतीने सुरू असलेल्या कामामुळे वाहतुकीचा नेहमी खोळंबा होत आहे. तसेच देवळफळी उड्डाण पुलावर जाताना एकेरी मार्ग वाहतुकीमुळे अपघात होत असल्याचे निदर्शनात आले असून राष्ट्रीय महामार्ग प्रशासनाकडून चौपदरीकरणाचे काम लवकर पूर्ण करावे अशी मागणी नागरिकांकडून होत आहे.
शहराच्या राष्ट्रीय महामार्ग क्रमांक सहावर देवळफळी उड्डाण पुलावर नियमित अपघाताची मालिका सुरू आहे.
छोटी गाडी आंदे.
एकेरी मार्ग असल्यामुळे एकेरी मार्ग असल्यामुळे आणि संथ गतीने सुरू असलेल्या कामामुळे अपघाता रोज अपघात होत आहेत. या अपघातामुळे आज एका ट्रक चालकाचा जीव थोडक्यात वाचलेला आहे. हा ट्रक चालक नेमका कुठून आला, काय आला, त्याची माहिती आपण जाणून घेऊया. बोलो, आप कहाँ से आए?
मैं सूरत से आ रहा हूँ.
और कहाँ जा रहे थे?
मालेगांव.
अरे, एक्सीडेंट कैसा हुआ?
मैं गाड़ी इधर से मैं चल रहा था, सामने वाला उधर से पूरा राइट दबा के आया, उसकी साइड आने वाले पूरी राइट दबा के आए. मैंने गाड़ी यहाँ खड़े किया, जब तक तो मेरे को मार के इधर साथ में लेके आ गया. यहाँ से रगड़ा मार के आ गया.
कितने बजे हुआ?
ढाई बजे के टाइम, ढाई पौने तीन बजे.
रात को ढाई बजे.
नवापूर तालुक्यातील सर्वप्रथम मराठी YouTube news channel Navapur live news N L N, आपल्या हक्काचे व विश्वासाचे व्यासपीठ.